राजीनामा देतो म्हणण्याची ही तिसरी वेळ होती आणि पवारांनी तिसऱ्यांदा ऐकलं, दोनदा सोडून दिलं. जयंत पाटलांभोवती घेराबंदी केली आहे आणि पवारांनी हा केलेला विषय तात्पुरता. पवारांनी भाकरी फिरवली की जयंत पाटलांनी आपली राजकीय पोळी शेकण्यासाठी पवारांना भाकरी फिरवायला बाध्य केलं, हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळेलच. परंतु जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानं आता त्यावर राजकीय खलबत सुरू झालेत. गेल्या 3 वेळा राजीनामा देण्यासाठी गेलेल्या जयंत पाटलांना पवारांनी माघारी पाठवलं होतं. शरद पवारांच्या पक्षात जयंत पाटलांनंतर कोण असा प्रश्न अनेकदा विचारला गेला, परंतु जयंत पाटलांनी इकडे राजीनामा देताच प्रदेशाध्यक्षपदाचा मान साताऱ्याकडे जाण्याची शक्यता. विधान परिषद सदस्य शशिकांत शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा होऊ लागली. एकीकडे पक्षातील राज्यातील सूत्र आपल्या हाती द्या म्हणणाऱ्या आमदार रोहित पवारांना डावलून शरद पवारांचे विश्वासू असलेल्या शशिकांत शिंदेकडे प्रदेशाध्यक्षपद गेल्यास जमाय. हे पवारांची खेळी आहे की पक्षातील अराजकता, हे येत्या काही दिवसांमध्ये समजेलच. तूर्त जयंत पाटलांचा राजीनामा, भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा, तर दुसरीकडे रोहित पवार यांना पाठवण्यात आलेली ईडीची नोटीस, या तिन्ही घटनांचे राजकीय अर्थ काढले जात आहेत. गेल्या 2 वर्षांपासून जयंत पाटील भाजपमध्ये जाणार जाणार अशा चर्चा जोर धरतात. याला काही प्रासंगिक कारणं सुद्धा आहेत. राज्यामध्ये भाजपनं आपल्या कोट्यातील एक मंत्रिपद राखून ठेवलं, त्यामुळे हे मंत्रिपद आपण जयंत पाटलांसाठी ठेवल्याचं मिश्किल वक्तव्य खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. त्यामुळे जयंत पाटील आता थोरल्या पवारांची साथ सोडून भाजपच्या तंबूत जाणार अशी चर्चा होती. त्यातच विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा झालेला पराभव पाहता जयंत पाटील लवकरच भाजपात दाखल होतील अशा चर्चा वेळोवेळी होत राहिल्या. परंतु जयंत पाटलांनी कदाचित जाणून बुजून या चर्चांचं खंडन केलं नाही. उलट पक्षी चर्चा कायमच चर्चेत ठेवल्या. शरद पवार गटात सध्याच्या घडीला प्रमुख चेहरा असलेले जयंत पाटील थोरल्या पवारांची साथ सोडून धाकट्यांकडे जाणार असल्याच्या चर्चा सुद्धा होत राहिल्या, परंतु तरीही त्याचं खंडन झालं नाही. एकत्र राष्ट्रवादी असताना अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यातील सख्य सर्वश्रुत होतं. त्यामुळे पुन्हा दोघात विस्तव नको म्हणून जयंत पाटलांना भाजप सर्वाधिक जवळचा ठरतो. शरद पवारांचे विश्वासू असल्यानं जयंत पाटलांना एकाएक त्यांची साथ सोडणं नैतिकदृष्ट्या सोपं नव्हतं आणि आताही नाहीये. परंतु जयंत पाटलांनी शरद पवारांची साथ सोडून भाजपच्या गोटात सहभागी व्हावं यासाठी भाजपच्या काही नेत्यांकडून जयंत पाटलांवर दबाव असल्याचीही चर्चा आहे. भाजपचे महत्त्वाचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनीही जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना हवा दिली. जयंत पाटील हे आपल्या संपर्कात असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे जयंत पाटील लवकरच भाजपात प्रवेश करतील असं बोललं जाऊ लागलं. जयंत पाटील हे एक अभ्यासू नेते म्हणून त्यांची ओळख आहे.
उच्च शिक्षित असलेल्या जयंत पाटलांचा अर्थ खात्याचा उत्तम अभ्यास आहे. स्वच्छ प्रतिमा आणि संयमी नेतृत्व लाभलेले जयंत पाटील भाजपात आल्यावर त्याचा सकारात्मक असा परिणाम भाजपावर पडणार आहे. एकीकडे खालावत चाललेली राजकारणाची पातळी पाहता जयंत पाटलांना आपल्या पक्षात घेऊन भाजप सुसंस्कृत राजकारण करू पाहत आहे आणि त्यामुळेच जयंत पाटलांपेक्षा भाजपला त्यांना आपल्या पक्षात घेणं जास्त महत्त्वाचं ठरताना दिसतंय. दुसरीकडे भाजपात प्रवेश करण्यासाठी जयंत पाटील देखील सकारात्मक दिसून येत आहेत. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, धुळ्यातील विधिमंडळ समितीला पुरवण्यात आलेले 1.75 कोटींचं प्रकरण, शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न असो किंवा मग आत्ताचं ताजं जनसुरक्षा विधेयकाला विरोध असो, जयंत पाटलांनी एक विरोधी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं कधी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरल्याचं आठवत नाहीये. त्यामुळे जयंत पाटील हे आधीपासूनच कुणाशी वैर नको म्हणून कोशात राहत आहेत. जणू जयंत पाटलांनी आपली बॅग तयार ठेवली आहे, पॅकिंग केली आहे, फक्त निर्णय घ्यायचा. त्यामुळे खुद्द शरद पवारांना देखील जयंत पाटलांच्या वागणुकीवरती शंका यावी इतकी त्यांची राजकीय भूमिका संदिग्ध होती. भाजपला दुखवायचं नाही किंबहुना महायुतीच्या विरोधात भूमिकाच घ्यायची नाही अशी त्यांची रणनीती स्पष्ट उमटत होती. त्यामुळे जयंत पाटलांवर खुद्द त्यांच्या पक्षातूनच अविश्वास दिसून येत होता. त्यामुळे शरद पवारांनी देखील जयंत पाटील भाजपात जाणार अशी मनाची तयारी केली आहे का असा प्रश्न विचारला जात होता. दुसरीकडे जयंत पाटील भाजपात जाणार याची चर्चा होत असताना शरद पवारांचे नातू आमदार रोहित पवार यांना देखील ईडीच्या कारवाईची भीती दाखवून त्याच्या टीकेची धार कमी करण्याचा महायुतीचा प्रयत्न दिसून येतोय. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात रोहित पवार यांच्या अडचणी वाढतायत. त्यांच्या विरोधामध्ये ईडीने पुरवणे आरोपपत्र दाखल केलेलं आहे. कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा ईडीचा आरोप आहे. शिखर बँक घोटाळा प्रकरणातही रोहित पवार यांना पुरवणी आरोपपत्रात ईडीने आरोपी बनवलेला आहे. तसेच रोहित पवार यांनी बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा केल्याचा ईडीचा आरोप आहे. रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोची 50 कोटींची मालमत्ता ईडीने यापूर्वी जप्त केलेली आहे. तसेच त्यांची 2 वेळा ईडीकडून चौकशी सुद्धा झाली होती. आता ईडीने पुरवणी आरोपपत्र दाखल करत आणखी काही आरोप ठेवलेले आहेत. रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेत घोटाळा केल्याचा ठपका ठेवलेला आहे. कन्नड सहकारी साखर कारखान्याची लिलाव प्रक्रिया बेकायदेशीर राबवल्याचाही आरोप ईडीने केलेला आहे. एकंदरीत जर सगळं बघितलं तर रोहित पवार यांच्यावर दबाव आणून त्यांनाही महायुतीत आणण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा एकांगी सुरू आहे. परंतु ते आता सध्या तरी शरद पवारांची साथ सोडून पक्ष बदल करतील याची शक्यता थोडी कमीच वाटते. एकंदरीत जर सगळाच विचार करायचा जर ठरला तर जयंत पाटलांभोवती घेराबंदी आधीच झालेली होती.
मात्र पवारांनीच काही विषय तात्पुरता केलाय असं चित्र आहे. जयंत पाटलांना जर पुढचा काही निर्णय घ्यायचा असेल तर वाट मोकळी करून दिली आहे. काही काळ जयंत पाटलांचं ऑब्झर्वेशन होईल, निर्णय घेतात की काय हे बघितलं जाईल आणि त्यानंतरच शरद पवार आता पुढचा प्यादा पुढे सरकवतील असं बोललं जातंय. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.